हॅलो, नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या vanashri villa vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आपल्या दिवाळी vlog सिरीजच्या तिसऱ्या भागात तुमचे सहर्ष स्वागत करत आहोत. हा भाग थोडा वेगळा आणि विशेष आहे, तरीही व्हिडिओ स्किप न करता सगळ्यांनी पूर्ण बघावा ही नम्र विनंती. तर मंडळी, यावर्षी बच्छाव कुटुंबातील लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत अनेक भाऊबंद, नातेवाईक, लेकीसुना यांनी एकत्र येत यंदाची दिवाळी अनोख्या पद्धतीने साजरी केली. त्यामुळे यंदाची दिवाळी बच्छाव कुटुंबासाठी, परिवारासाठी अविस्मरणीय होती. तर मालेगावातीलच हरिकेश लॉन्स या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते.
सर्वांचं मी निवेदक शुभम अहिरे सहर्ष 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 स्वागत करतो. खरं तर मला ज्यावेळेस माहिती दिली गेली 1-2 दिवसापूर्वी 11th आवरला हे सगळं काही ठरलं आणि तिथे मला अवेलेबल राहावं लागतंय, कारण खूप माझं महत्वाचं काम सोडून मला यावं लागलंय. याचं एकमेव कारण फक्त एवढं आहे की एक कुटुंब एकत्र येतोय ना, यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाहीये. तर मग काय जावंच लागतंय म्हणून मी आलोय आणि आजचा दिवस आपण आनंदाने सेलिब्रेट करूयात. आनंदाने सेलिब्रेट करण्यासाठी खूप चांगली स्क्रिप्ट देखील ती मला दिलेली आहे. संगीत देखील इथे करायचं आहे, खूप सारे खेळ देखील आपल्याला खेळायचे आहेत. एकमेव हेतू फक्त एवढाच आहे की टेन्शन खूप आहे परिवाराला चालवण्यासाठी, मानसिक ताणतणाव खूप आहे परिवाराला हँडल करण्यासाठी, तरी सुद्धा बच्छाव कुटुंब एकत्र आलंय. खरंच ही कौतुकाची गोष्ट आहे.
तर मंडळी, बच्छाव परिवारातील अनेक सदस्य मालेगाव व्यतिरिक्त पुणे, मुंबई, जळगाव, नाशिक आदी अशा विविध ठिकाणी नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यास आहेत. पण दिवाळी हा एक असा सण असतो की जेव्हा प्रत्येकाला आपल्या गावाची ओढ लागलेली असते आणि त्याचेच औचित्य साधून हा get togetherचा प्रोग्राम प्लॅन करण्यात आला. गावाच्या मातीशी बच्छाव परिवाराची नाळ कायमस्वरूपी जुळलेली असावी या हेतूने या get togetherचे आयोजन करण्यात आले. Get togetherचे आयोजन करणे तसे तितकेही सोपे नसते बरं का मंडळी. अगदी 15 दिवस आधीपासून माझे भाऊ भाचे त्यांचे बिझी शेड्यूलमधून वेळ काढून हे सगळं नियोजन करण्यात व्यस्त होते. त्यात बऱ्याच गोष्टी येतात. सगळ्यात पहिलं तर आपली वंशावळ शोधणे आणि त्याची लिस्ट तयार करणे, पुन्हा त्यांचे मोबाईल नंबर मिळवणे आणि त्यांना जातीने कॉल करणे. बरं, याच्यात कोणी राहिलं तर नाही ना, हेही बघणे महत्त्वाचे असते. जागेची व्यवस्था करणे, केटरिंग, अशा बऱ्याच गोष्टी असतात. कारण कसं या सगळ्या याच्यात एक छान भोजन पण, स्नेहभोजनही महत्त्वाचे असते.
आहे. तुमचा संसार, तुमचा परिवार आज एकत्र आहे, आनंदाने आहे, याचं सर्वोत्तम श्रेय, एकमेव श्रेय कोणाला जात असेल तर या महिला वर्गाला जातं. एकदा पुरुष मंडळींनी या महिला वर्गासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
देवाजी भिला पाटील या बच्छाव परिवाराचे मूळ पुरुष, सोयगाव, तालुका मालेगाव. त्यांना दोन मुले, जिभाऊ देवाजी आणि यमाजी देवाजी. त्यात जिभाऊ देवाजी यांना सहा मुलं, त्या सहा परिवारांचं हे get together होतं. तसेच या सहा भावांना एक बहीणही होती. त्यांची बहीण म्हणजे आमच्या वडिलांची आत्या. अँकर वंशावळीची माहिती देत आहे. या get टुगेदरमुळे नवीन पिढीलाही नाती कळण्यास मदत झाली. तर मंडळी, get together म्हणजे काय हो? तर परिवारातील तरुण, ज्येष्ठ, महिला व बालक अशा शेकडो नातेवाईकांनी गावात एकत्र येऊन दिवाळीचा आनंद सामूहिकपणे साजरा करणे, यालाच आपण get together असं म्हणतो. आजच्या धकाधकीच्या जगात नातेसंबंध जपणं ही खरी दिवाळी आहे. भविष्यकाळात जगण्यापेक्षा वर्तमान काळात जगण्याचा आनंद चिरकाल टिकणारा असतो. तर इथे तीन पिढ्या एकत्र येऊन हा सगळा आनंद सोहळा साजरा करत होत्या आणि त्यात लहान बालके विशेष करून हे काय सुरू आहे हे तर त्यांना समजत नव्हते, पण तरीही ते ही खूप एन्जॉय करत होते. तर हा असा मेळावा आम्हाला एखाद्या कुंभमेळ्यापेक्षा कमी नाही वाटला. दरवर्षी हा सोहळा साजरा करून पुढच्या पिढीला एकत्रतेचे महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केला गेला. परिवारातील तरुणांनीही उपक्रमासाठी सोशल मीडियावरून एकत्र येण्याचे आवाहन केले होते. त्यांना भरभरून प्रतिसाद मिळाला. काही तुरळक सदस्य कार्यक्रमाला हजेरी लावू शकले नाहीत, पण त्यांनी नंतर त्या गोष्टीची खंत आमच्याकडे व्यक्त केली फोनद्वारे. या एकत्र येण्यात सोशल मीडियाचाही मोठा रोल आहे, कारण त्यामुळे आपण अगदी आपल्या दूरच्या नातेवाईकांपर्यंतही क्षणात पोहोचू शकतो.
परिणामी अनेक वर्षांनी भेट न झालेल्या नातेवाईकांचीही भेट घडली आणि सणाला भावनिक रंग चढले. प्राथमिक इंट्रोडक्शन झाल्यानंतर आता इथे आमच्या अँकरने थोडे खेळीमेळीचे वातावरण निर्माण करण्यासाठी सांस्कृतिक खेळ सुरू केले.
लक्ष असू द्या, तुम्ही आज एकत्र आलेला आहात, उद्या पुन्हा एकत्र येणार नाही आहात. टाइम लागेल एकत्र यायला. आज आलेला आहात तर घ्या एन्जॉय करून. तुमचं असंही आयुष्य संघर्ष करण्यातच गेलंय, फक्त आणि फक्त परिवाराला सांभाळण्यातच गेलंय. त्यामुळे ही मोमेंट आहे, या मोमेंटचा एन्जॉय घ्यायला. हो मग प्राइजेस आहेत ना, ऑर्गनायझर्स कोणी मला ऑर्गनायझर्स येऊन भेटा, प्राइजेस काय सांगा, म्हणजे मी ती कमिटमेंट त्यांना देईन. पुरुष मंडळी तुम्हाला सर्वांना सुद्धा यायचंय, तयार राहा. पुरुषांना सुद्धा यायचंय. हेतू काय आहे खेळाचा? तर आपण आजच्या कार्यक्रमात भाषण तर देणारच आहोत, परंतु भाषण ऐकण्यासाठी तेवढी कानं तुमच्यात असतात. खेळून घेऊयात, एन्जॉय करून घेऊयात. खेळ असा आहे, तुम्ही ज्या जागेवरती उभे आहात तो आहे मळा, पुढे आहे तळ. तुम्ही ज्या जागेवरती उभे आहात तो आहे मळा, पुढे आहे तळ. ओके, मी म्हणेल तळ्यात तर दोघं पाय सोबत आणायचे, उडी मारायची, तळ्यात यायचं. असं नाही यायचं, दोघं पायाने उडी मारायची. मी म्हणेल मळ्यात तर रिटर्न जायचं मळ्यात. ओके, तुम्ही आता मळ्यात उभे आहात, तुम्ही आता मळ्यात उभे आहात, आता तुम्ही मळ्यात उभे आहात. ओके, आलं लक्षात? काही डाऊट असेल आपण सुरुवातीला 2-3 ट्राय घेऊ. 3 2 1 खेळ करूया सुरू. या तळ्यात दोघं पाय सोबत, कळसाला लात मारून झाली. 3 2 1 सुरू. मळ्यात तळ्यात, मळ्यात मळ्यात. हो नाही शिकलेच वाटतं ना? हा, एक एक जण सांगतोय आम्ही शिकवलं, आम्ही शिकवलं, म्हणजे शिकलात एकदाच. चलो 3 2 1 खेळ करूयात सुरू. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. थांबलो, चलो मी खाली थांबतो म्हणजे जरा चांगलं. रेडी? चलो 3 2 1 खेळ करूयात सुरू. मळ्यात पोचला सर्व. 3 2 1 सुरू. तळ्यात. चलो 3 2 1 सुरू. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, दोघं पाय सोबत. इकडे इकडे भ्रष्टाचार सुरू आहे. त्यांना वाटलं समजत नाहीये, पाय कुठे दिसताय. चलो रेडी? 3 2 1 सुरू. तळ्यात 3 2 1 सुरू. मळ्यात तळ्यात तळ्यात या दोघी जणी.
आता इथे लहान मुलांची बॅच सुरू झाली आहे.
चल दीदी इकडे, सरका इकडे. अरे बापरे.
तुला पण घेते.
हा, मळ्यातून तळ्यात उडी मारायची दोघं पायाने. ओके, चिमुकलींना आपण संधी देऊयात, पण तुम्हाला मोठींना जास्त राहणार नाही. अजून आहे कोणी? नाही. चलो 3 2 1 खेळ करूयात सुरू. या तळ्यात. अरे बापरे, या तुम्ही दोघी पण या, या सगळे आला, तुम्ही पण या, या पुढे या, या ना पुढे या ना. दोघं पायांनी उडी मारू असे या. 3 2 1 खेळ सुरू. मळ्यात, हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हुशार आहे. एक पण नाही. सरप्राईज म्हणजे कॉम्पिटिशन टाईट आहे. चलो रेडी, 3 2 1 सुरू. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. असं लायसन आहे. रेडी, चलो 3 2 1 खेळ करूयात सुरू. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आउट मी झालो, मी बाजूला होतो. तुम्ही खूप ठीक आहे. हा ते सगळे चारी विनर आहेत. चलो 3 2 1 सुरू. तळ्यात.
इथे 6 परिवारातील प्रत्येक परिवाराला स्वतंत्रपणे स्टेजवर बोलावण्यात आले व त्यांचे या get together बद्दल मनोगत विचारण्यात आले.
Thank you, thank you very much. सर्व परिवाराचे मनस्वी आभार असेल. एकदा टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. कसा वाटला आजचा अनुभव, कसा होता ओव्हरऑल एक्सपिरियन्स? चला पहा कॅमेराकडे पहा सर्वांनी. Thank you, thank you very much. टाळ्या घाला.
घाई नको, या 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 या. ते पहिल्यापासून असे रेडी होते. शेवटी ब्रेक लावून घेतला तुम्ही. तुमच्यासारखंच आहे. आलात सर्व? चलो, 3 2 1 सुरू. मळ्यात तळ्यात तळ्यात. जे जे आउट झाले ते मळ्यात. मी तळ्यात बोललो, तुम्ही मळ्यात गेला. सारखं आलात? 3 आणि 2 5, तुमच्यातलं 2 जण आउट होते, 3 जण पुढच्या फेरीत आपण घेऊया.
भारी रे, मजा येते ना.
रेडी? 3 2 1 सुरू. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. या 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 या, जा काय. चलो, 3 2 1 या दोघं पायांच्या सोबत हा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
एकता, प्रेम आणि परंपरेची सांगड घालणारे बच्छाव परिवाराची ही दिवाळी पुढील पिढीसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. आणि हे या कार्यक्रमाचे पडद्यामागचे शिलेदार यांनी व्यवस्थित नियोजन केल्यामुळे हा कार्यक्रम छान पार पडला.